भारतीय संस्कृतीत मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या फार महत्त्वाचा असतो. विशेषतः श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेसाठी हा काळ उत्तम आहे. अशा शुभदिनी घरात काही विशिष्ट वस्तू आणल्याने संपत्ती, सुख, शांती आणि सकारात्मकता वाढते, असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. आता आपण जाणून घेऊया मार्गशीर्ष गुरुवारी कोणत्या 5 वस्तू घरी आणल्यास शुभ फल प्राप्त होऊ शकते. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब तर नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. 1. चांदीचा हत्ती. महत्त्व. चांदीचा हत्ती वास्तुशास्त्र आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानला जातो. हत्तीचे प्रतीक. हत्ती सामर्थ्य, वैभव, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. चांदी ही देवी लक्ष्मीला प्रिय असल्याने चांदीचा हत्ती घरात ठेवल्यास धनसंपत्ती वाढते. चांदीचा हत्ती घरातील नकारात्मक ऊर्जेला दूर करून घरात स्थिरता आणि समाधान टिकवतो. पूजाविधी. मार्गशीर्ष गुरुवारी चांदीचा हत्ती नवीन खरेदी करा. घरी आणल्यावर त्याला गंगाजल, दूध आणि केशराने स्नान घाला. कुंकवाचा टिळा लावा, फुलांनी पूजन करा. हत्तीला घराच्या उत्तरेकडे किंवा देवघरात ठेवा. शुभ परिणाम. कुटुंबात आर्थिक स्थिती सुधारते, व्यवसायात आणि नोकरीत यश मिळते. कुटुंबातील समस्या दूर होतात. 2. तुळशीचे रोप. महत्त्व. तुळस ही देवी लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते आणि ती घरात पवित्रता, आरोग्य आणि शांती टिकवते. मार्गशीर्ष गुरुवारी नवीन तुळशीचे रोप आणल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीची उपासना केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. पूजाविधी. तुळशीचे रोप घरात आणून देवघराच्या किंवा अंगणाच्या पूर्वेकडे ठेवा. तुळशीला पाणी घालून दिवा लावा. गुरुवारी तुळशीसाठी गोड नैवेद्य ठेवणे शुभ मानले जाते. शुभ परिणाम. कुटुंबात सकारात्मकता नांदते, आरोग्य चांगले राहते आणि अडचणी दूर होतात. 3. पिवळ्या वस्त्राची खरेदी. महत्त्व. पिवळा रंग गुरुग्रहाचा प्रतिनिधी आहे, जो ज्ञान, संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. पिवळ्या रंगाचे वस्त्र गुरुवारी खरेदी करून देवघरात ठेवणे शुभ मानले जाते. हळद, पिवळे फळ, केळी किंवा पिवळ्या फुलांची खरेदीही शुभ फलदायी ठरते. काय करावे? पिवळ्या रंगाचा एक नवीन कपडा खरेदी करा. तो कपडा लक्ष्मी नारायणाच्या मूर्तीसमोर ठेवा. या कपड्याचा उपयोग देवाची सेवा करण्यासाठी करा. शुभ परिणाम. गुरुग्रहाचे अशुभ परिणाम कमी होतात. कुटुंबातील आर्थिक स्थितीत सुधारणा होते. घरात आनंद आणि उत्साह वाढतो. 4. लक्ष्मी आणि कुबेर यांचे चित्र किंवा मूर्ती. महत्त्व. श्री लक्ष्मी आणि कुबेर हे धन, वैभव आणि समृद्धीचे प्रतीक आहेत.
मार्गशीर्ष गुरुवारी या मूर्ती किंवा चित्र घरी आणल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनसंपत्ती टिकून राहते. कुबेराची मूर्ती ही घरातील आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वाची मानली जाते. पूजा विधी. मूर्तीला किंवा चित्राला गंगाजलाने स्वच्छ करून त्याला चंदनाचा लेप लावा. दररोज दिवा लावून श्रीसूक्त मंत्राचा जप करा. पूजेनंतर घरात गोड प्रसाद वाटा. शुभ परिणाम. आर्थिक समस्या दूर होतात. व्यवसाय आणि गुंतवणुकीत फायदा होतो. 5. धान्याची पोती किंवा गव्हाचे दान. महत्त्व. मार्गशीर्ष महिन्यात अन्नदानाला विशेष महत्त्व दिले जाते. घरात धान्याचे भंडार भरून ठेवणे ही देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्याची पद्धत आहे. गहू, तांदूळ, मूग किंवा चण्याचे दान केल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता होत नाही. काय करावे? नवीन गहू किंवा तांदूळ खरेदी करा. त्यापैकी थोडासा भाग मंदिरात किंवा गरजू लोकांना दान करा. धान्याच्या भांड्यात चांदीचा नाणे ठेवा. शुभ परिणाम. घरात अन्न धान्याची भरभराट होते. कुटुंबात आनंद आणि समाधान राहते. महत्त्वाचे नियम. गुरुवारच निवडा. वरील वस्तू फक्त गुरुवारी खरेदी करा. हा दिवस गुरुग्रहाशी संबंधित असल्याने तो शुभ मानला जातो. सात्विकता राखा. खरेदी करण्याआधी स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि शांत मनाने खरेदी करा. पूजा आणि दान. या वस्तूंची योग्य पूजा करा आणि गरजू लोकांना दान केल्याने अधिक शुभ परिणाम मिळतील. मार्गशीर्ष गुरुवारी या 5 वस्तू घरी आणल्याने देवी लक्ष्मीची कृपा मिळते, आर्थिक स्थिती सुधारते, कुटुंबात सकारात्मकता निर्माण होते आणि घर धन धान्याने भरून जाते. तुम्ही या पवित्र महिन्यात या वास्तू आणून तुमच्या जीवनात शुभत्व, स्थैर्य आणि आनंदाची भर घालू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.